बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका, परिचारक गटाची मोर्चाबांधणी. महापालिका निवडणुका झाल्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका होणार आहेत. यामुळे या निवडणुकीकडे पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक, इटुपन कारखान्याचे चेअरमन उमेश परिचारक व युवा नेते प्रणव परिचारक यांनी लक्ष केंद्रित केले असून गावागावात बैठक घेऊन मोर्चाबांधणी सुरू केली असल्याचे दिसून येत आहे. यामुळे निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कोणत्याही उमेदवार मिळणार याकडे मतदारांचे लक्ष लागल्याचे दिसून येत आहे. गेल्या 35 वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीवर परिचारक गटाचे वर्चस्व आहे. गेल्यावेळी झालेल्या जिल्हा परिषद 8 गटापैकी 5 गटामध्ये परिचारक यांनी विजय मिळवला होता. तरी पंचायत समिती 16 गटापैकी 12 जागेवरही परिचारक गटाने वर्चस्व मिळवले होते. यामुळे पंचायत समितीवर परिचारक गटाची सत्ता आली होती. आता परिचारक यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीकडे लक्ष केंद्रित केले आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक, युटोपन कारखान्याचे चेअरमन उमेश परिचारक, प्रणव परिचारक यांनी गावागावामध्ये जाऊन बैठक घेण्यास सुरुवात केली असून उमेदवाराबाबत पदाधिकारी व कार्यकर्ते नागरिकांचे मते जाणून घेतली जात असल्याचे दिसून येत आहे. करकंब गटामध्ये प्रणव परिचारक यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. मात्र हा गट माढा विधानसभा मतदारसंघ येत असल्यामुळे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या निर्णयाकडे लक्ष लागले असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर पुन्हा वर्चस्व मिळवण्यासाठी परिचारक गटाने तयारी सुरू केली असून या निवडणुकीमध्ये कोणकोणते कोणाला संधी मिळणार याकडे लक्ष लागले असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची परिचारक गटाने तयारी सुरू केली आहे. मात्र विठ्ठल परिवारातील अद्याप शांतता असल्याचे दिसून येत आहे.